आमदार सुरेश खाडे यांनी मिरासाहेब दर्ग्यात चढवला गलेफ. संगीत सभेचं उद्घाटन, राहिलेली विकास कामे पूर्ण करणार सुरेश खाडे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्गा येथे आज आमदार सुरेश खाडे यांनी गलेफ अर्पण करून आशीर्वाद घेतला. दर्गा परिसरात राहिलेली विकास कामे पूर्ण करण्याचं यावेळी आश्वासन त्यांनी दिलं.
मिरासाहेब दर्गा उरुसाला सुरुवात झाली असून या ठिकाणी आजपासून संगीत सभेस सुरुवात झाली आहे. याचे उद्घाटन आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करून संगीत सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुरेश आवटी, डॉक्टर विनोद परमशेट्टी, माजी महापौर संगीता खोत, पांडुरंग कोरे, गजेंद्र कल्लोळी, डॉक्टर रणजित चिरगुडकर, बाळासाहेब मिरजकर, योगेंद्र थोरात, मल्लू पाटील, अजगर शरीक मसलत, मोहन वाटवे, ईश्वर जनवाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सगळे इथं देवाच्या दर्शनाला मी आज आलो. कालपासून उरूस चालू झाला, आज आम्हाला वेळ मिळाला, आम्ही इथं आलो. आम्ही सगळ्यांना सांगितलं, चला देवाच्या दर्शन चला, पुढं आता निवडणूक आल्या सगळ्या, हा जरा दर्शन करतो, तुम्हाला सगळ्यांना पायावर घालतो तिथं, म्हणजे त्यांचे आशीर्वाद घ्या आणि पुढं आपण वाटचाल करूया. ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही इथं आलेलो. खूप प्रसन्न वाटतं मागल्यापेक्षा पण आज इथं लाईटिंग बिटिंग अशी सुंदर असे केलेले आहे इकडं आणि खूप देखाव विकास खूप सुंदर आहेत, लोकांची व्यवस्था व्यवस्थित आहे. काही गोष्टी अशा आहेत की काही गोष्टी माझ्याकडून इथं विकासाच्या माध्यमातून झाल्या, काही विकास थोडासा राहिलेला आहे, तोही करायचा आहे आपल्याला. दुसरी गोष्ट आहे की एक मला अभिमान वाटतो इथं की पहिला गलप चढतो तो इथल्या मिरजच्या चर्मकार लोकांचा पण चढतो, तो एक मला मोठा अभिमान आहे. आणि आम्हीही चर्मकार असल्याकारणानं आम्हाला इथे एक आस्था, श्रद्धा ही आमची निर्माण होत असते. त्या दृष्टिकोनातून निश्चितच आज उर्वरित कामं करण्यासाठी निश्चितच शासन दरबारी तो प्रस्ताव करून आम्ही काही राहिलेली उर्वरित कामं आम्ही पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करतो. मी बाबांना विनंती करेन, सगळ्या जनतेच्या मान्यानं विनंती करेन, एक लोकप्रतिनिधी म्हणून विनंती करेन, बाबा एवढ्या प्रेमानं प्रत्येक वर्षी उरसाला लोक आपल्याकडे येतात, आपलं दर्शन करतात, आपले आशीर्वाद घेतात, त्यांना सुख, शांती, समाधान आणि आरोग्य मिळवून जे एवढी सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो. जय हिंद.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.